बुलढाण्यातील 5 पर्यटक पहलगाममध्ये अडकले, त्यांच्या कुटुंबियांची प्रतिक्रिया. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली आहे. दरम्यान यात हॉटेल मालकाच्या सावधगिरीमुळे बुलढाण्यातील 5 पर्यटकांचा जीव वाचलाय. काल काश्मीरमधील पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला. या दहशतवादी हल्ल्यात 28 जणांचा मृत्यू झालाय, तर प्रसंगावधानतेमुळे काही लोकांचा जीव वाचलाय. यात सध्या बुलढाणा जिल्ह्यातील 5 जण पहलगाममध्ये अडकले आहेत. काल पहलगाममध्ये फायरिंग झाली तेव्हा 5 जण तेथील हॉटेलमध्येच होते. बुलढाण्यातील हे 5 जण हॉटेल बाहेर पडणार होते तेव्हाच हॉटेल मालकाने त्यांना थांबवले. त्यांना सांगितले की फायरिंग सुरू झाली आहे, बाहेर फिरायला पडू नका. बुलढाण्यातील 5 जण 18 तारखेला फिरायला जम्मू काश्मीरमध्ये गेले होते. यामध्ये 3 पुरुष व 2 महिला आहेत. सकाळचे प्रतिनिधी जिल्हा प्रतिनिधी अरुण जैन यांचे भाऊ व त्यांची पत्नी व तसेच 3 मुले असा समावेश आहे. जेव्हा फायरिंग होत होती तेव्हा बुलढाण्यातील कुटुंब तिथेच हॉटेलमध्ये होते. फायरिंगच्या आवाजाने परिवार खूप घाबरला होता. सध्या हे कुटुंब जैन परिवार हॉटेलमध्येच आश्रयाला आहे. एकूण 5 लोक आहेत. यामध्ये 2 महिला आणि 3 पुरुषांचा समावेश आहे. काश्मीरमध्ये अडकलेल्या या 5 जणांची नावे निलेश जैन, पारस अरुण जैन, रिषभ अरुण जैन, सौ श्वेता निलेश जैन, अनुष्का निलेश जैन अशी आहेत. ते 18 तारखेला हे कुटुंब मुंबईहून काश्मीरला निघाले होते. जम्मू काश्मीरमधील सर्व ठिकाणी फिरून झाल्यानंतर 21 तारखेला रात्री पहलगाममध्ये हॉटेलला आले. 22ला सकाळी पहलगाममध्ये फिरायला निघणार तेवढ्यात हॉटेलच्या लोकांनी गोळीबार झाल्याचं आणि बाहेर न पडण्यास सांगितले. आता हे कुटुंब सुखरूप असल्याची माहिती मिळत आहे.
आपल्या कुटुंबातील काही जण जम्मू काश्मीरला ज्या ठिकाणी हल्ला झाला त्या ठिकाणी अडकल्याची माहिती आहे. कोण कोण आपल्या कुटुंबातील अडकलेला आहे आणि सध्या त्यांच्यासोबत काही बोलणं झालं का, ते सुखरूप आहेत का?
माझा भाऊ मुंबईला GST officer Nilesh Jain, त्याची फॅमिली म्हणजे मिसेस आणि मुलगी आणि माझी 2 मुलं ऋषभ आणि पारस, असे 5 जणं जम्मू काश्मीरला गेलेले आहेत, फिरायला गेले होते. 18 तारखेपासून ते गेलेले आहेत. 2-3 दिवस फिरल्यानंतर आता नेमका ज्यावेळी हल्ला झाला त्यावेळी ते पहलगाममध्येच हॉटेलमध्ये होते. त्याच्यानंतर त्यांना हॉटेलच्या प्रशासनाने सांगितलं की तुम्ही बाहेर पडू नका, इथे चकमक झाली, त्याच्यामुळे ते थांबले आणि ते बचावले. आमचा सातत्याने संपर्क सुरू आहे. मोबाईलवरून, व्हॉट्सअप कॉलिंगवरून आमचा संपर्क होत असतो दररोज सकाळ संध्याकाळ. आजही सकाळी संपर्क झाला. आता ते तातडीने सर्व पूर्ण फिरण्याचे सगळे प्रोग्राम रद्द करून आता श्रीनगरला येऊन थांबणार आणि श्रीनगरहून मुंबईला फ्लाईटने यायची त्यांची तयारी सुरू आहे.
बरं, शासनाला या निमित्ताने काय नेमकी मागणी करा?
शासनाने महाराष्ट्रातील पर्यटक मोठ्या संख्येने जम्मू काश्मीरमध्ये, श्रीनगरमध्ये त्या भागामध्ये आहेत, तर या सर्व पर्यटकांना एकत्रितपणे एखादा कॉमन नंबर देऊन किंवा मोबाईल नंबर देऊन संपर्क करून या सर्व पर्यटकांना तातडीने कसं आणता येईल याची व्यवस्था केली पाहिजे. कारण प्रत्येकाच्या घरचे मंडळी जे आहे, घरचे नातेवाईक आहेत, आप्तेष्ट जे आहेत ते चिंतेमध्ये आहेत आणि काश्मीरातील वातावरण जे आधी शांत होतं ते आता अशांत बनल्याची भावना लोकांमध्ये आहे. तरी त्यांना तातडीने परत आणण्याची व्यवस्था शासनाने केली पाहिजे.
फिरायला जाण्याच्या अगोदर काही चर्चा झाली होती की या जम्मू काश्मीरला आपण या ठिकाणी फिरायला जाणार आहोत, कशी चर्चा झाली?
नाही, गेल्या 2-3 वर्षापासून फिरायला जाण्याचं प्लॅनिंग होतं, म्हणजे आमच्या सर्वांचंच होतं. परंतु मग आता परिस्थिती सर्व शांत झाली आणि जम्मू काश्मीरमध्ये वातावरण, जनजीवन सुरळीत झालं, सुरक्षित झालं, सुरक्षिततेची हमी वाटली, म्हणून यावर्षी त्यांनी प्लॅन केला आणि यावर्षी त्यांना पाठवलं. मी माझ्या मुलांना पाठवलं आणि गेल्या 2-3 वर्षापासूनची जी इच्छा होती ती त्यांची यावर्षी पूर्ण झाली. परंतु या अत्यंत भ्याड अशा हल्ल्यामुळे या त्यांच्या आनंदामध्ये विरजण पडलेलं आहे आणि सर्वच कुटुंबीय त्या निमित्ताने चिंतातूर झालेले आहेत आणि एक प्रकारची भीतीचं वातावरण आता पुन्हा एकदा तयार झालेलं आहे.
मी दिनांक 18 एप्रिलला काश्मीर टूरसाठी इथे श्रीनगरला पोहोचलो होतो 18ला. 3 दिवसाचा आमचा सोनमार्ग, गुलमार्ग व श्रीनगरचा टूर संपवून परवा रात्री आम्ही पहलगामला आलो. काल दुपारी जेव्हा आम्ही इथून फिरण्यासाठी बाहेर निघण्याची तयारीत होतो, तेव्हाच आम्हाला हॉटेलच्या मालक व इथच्या कर्मचाऱ्यांनी कल्पना दिली की बाहेर फायरिंग सुरू आहे, त्याच्यामुळे इथून बाहेर पडू नका. त्यानंतर आम्ही टीव्हीवर व इतर ठिकाणी बातम्या बघितल्या, प्रकरणाची गंभीरता कळाली. त्याच्यामुळे आता इथे फिरण्याचा किंवा थांबण्याचा आमचा उत्साह मावळलेला आहे. आम्हाला त्वरित इथून बाहेर निघायचं आहे. तरी शासनाला विनंती आहे की आमची इथून बाहेर निघण्याची व्यवस्था करावी ही विनंती. आम्ही स्थानिक वाहनाने श्रीनगरला पोहोचत आहोत. धन्यवाद.
Loknayak news.